Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
बोला की हो, बोला की.
आणि ते एक नागूरचं लोभे पाठवून दिलतो तुमच्याकडं.
हां हां, बोला की.
आधार कार्डाला 300-300 रुपये खर्च येत आहे.
अहो, त्यांचं पहिल्याचे जुने आधार कार्ड हरवले, त्याने पावत्या केलेल्या आहेत त्या फक्त.
हां.
ते जुनं लॉस्ट काढा, लॉस्ट हरवलेलं काढायचं आहे ते.
नाही, परत नवीन काढलेले आहेत ना अजून 2021 मध्ये.
नाही ना, त्याच्यावर निघत नाही. ते जुने आधार कार्ड दाखवलेले त्यांचे पहिले काढलेले, ते जुने हरवलेले काढायचे आहेत आपल्याला.
हा, मग 300-300 रुपये खर्च येत आहे.
त्या पावतीवर नाही निघत ते, त्या पावतीवर निघत नाही ते.
नाही नाही, त्या पावतीवर न निघू द्या, जुने बी पावते आहेत ना, पण तो 300 रुपये एक आधार कार्डला.
त्यांचे आधार कार्ड जुनेच निघते ते. आता महत्वाचं 2017-18ला केलेले, 16ला केलेले आहेत.
मी ती म्हणत नाही, पावत्या दोन्ही बी असतील, 17-18चे 20-21ची पावती आहे, पण एक एक आधार कार्डाला 300-300 रुपये म्हणजे काय, कशा पावती देणार का 300-300ची तुम्ही?
हां. पावती आता आहे काही सांगतो, एक सांगतो.
हा.
हां मुन्ना भाऊ, पावती आता कशाची देऊ सांगा तर त्यांना.
हा. ती नाही हो, मग तुम्ही 600 रुपये 300 रुपये एका आधार कार्डाला घेऊन आला, ती कशासाठी द्यायचं? म्हणजे 100-50 रुपये ठीक आहे, ती म्हणत नाही.
मग त्यांना एक काम करा, त्यांना जर फ्रीमध्ये, त्यांना फ्रीमध्ये पाहिजे तर वाट बघत बसा म्हणा, त्यांना फ्रीमध्ये येऊन जाईल.
मी ती म्हणत आलो.
पैसे खर्च करणं होत नसेल तर फ्रीमध्ये येऊन जाईल, कशाला त्यांना तर त्रास.
नाही नाही, 300 रुपये तुम्ही एका आधार कार्डाला कशाचे घेऊन आला?
आता कशाचे घेऊन आलो म्हणल्यावर काय, त्यांचं 2016चे आधार कार्ड काढून द्यायचे तो.
अहो राहू दे हो, 2016चे 10चे 11चे काढा, ती म्हणत नाही मी.
आणि ते पण लहानपणीचे आधार कार्ड आहेत. हां.
300-300 रुपये चार्जेस कशाचे आहेत?
आता मी हे काम जे आहे मी पुढल्या पार्टीला काम देतो. आता तुम्ही म्हणाला बरोबर आहे, मी सगळं मी काय स्वतः एकटंच काम करायला असं बी काय नाही.
हा. आणि 100 रुपये 50 रुपये.
पुढल्या पार्टीला काम देणार, त्या पुढली पार्टी त्याच्यावर संपूर्ण हे करते त्याला.
हा.
त्याला काय ॲडिशनल खर्च येत आहे का नाही?
हा. मग मी तीच विचारवलो, आता मी परेशान झालो आधार कार्ड काढायला 300-300 रुपये 600 रुपये म्हणून.
चालतंय, एक काम करा, त्यांना पाठवून द्या, त्यांनी दिलेले पैसे देऊन टाकतो त्यांना वापस.
हा ठीक आहे, चल.
तो त्रास मला बी नका, त्यांना बी नका. हां.
ओके ओके, ठीक आहे, पाठवा. जाऊ ते पैसे घेऊन या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.